36 एकर जंगल आणि तेही स्वतःच्या मालकीचं आणि त्यातही नफा मिळवून देणार. ऐकलंय का असं कधी? गोष्ट आहे nandu tambe या ध्येयवेड्या तरुणाची. नोकरीत मन लागत नाही म्हणून 4 दिवसात नोकरी सोडली आणि chiplunला परत आला. निसर्गातील बारीक गोष्टी ऑब्झर्व करण्याची त्याला सवयच होती. त्याला असं जाणवलं की त्या भागामध्ये ओरिएंटल डॉर्फ किंगफिशर हा दुर्मिळ पक्षी दिसतो. हा पक्षी तिथे कायमस्वरूपी वास्तव्यास यावा म्हणून नंदू यांनी 36 एकरात मोठं जंगल तयार केलं. त्यांच्या या जंगलात जाऊन या पक्षाचे फोटो काढता यावे म्हणून अनेक फोटोग्राफर उत्सुक होते. नंदू यांनी त्यासाठी काही नियम केले. फोटोग्राफर्सना एका ठराविक हद्दीतून फोटो काढता येतील. 2 दिवसांपेक्षा जास्त काळ तिथे कोणाला राहता येणार नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यासाठी एक रक्कम भरावी लागेल. त्यांच्या या उपक्रमामुळे त्यांना नफा मिळवून देणारा एक व्यवसाय मिळाला, पक्ष्यांना एक सुंदर जंगल मिळालं आणि निसर्गाचं सुद्धा संवर्धन झालं. nandu tambe यांच्या या अजब गजब युक्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी जबरी खबरीला सबस्क्राईब करा.